नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सध्या सोशल मीडियावरती आणि व्हॉट्सअपच्या असंख्य ग्रुप्सवरती एक पोस्ट प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये आणि या पोस्टमध्ये लक्ष्मण हाके यांचं देखील आता नाव येऊ लागलेलं आहे. तर ही पोस्ट जी आहे ती ओरिजिनल पोस्ट आहे. या ओरिजिनल पोस्टमध्ये आपल्याला लिहिलेलं वाचता येत असेल की आता समजताय की या हाकेला कोण जेवू घालत होतं ते. फोटो लक्ष्मण हाकेसोबत बीडच्या पालकमंत्री यांचा राईट हँड असं म्हणत हा फोटो सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. लक्ष्मण हाके जे ओबीसींचे नेतृत्व करतायत, ओबीसी आरक्षण बचाव या आंदोलनासाठी कसोशीने प्रयत्न करतायत आणि ओबीसी समाजाचे नेते तसेच इतर कार्यकर्ते मंडळींशी त्यांचा संपर्क आहे आणि याचाच याच फोटोचा या कॅप्शननुसार वापर हा करण्यात येतोय. आता समजलं की लक्ष्मण हाकेला कोण जेवू घालत होतं असं कॅप्शन या फोटोवरती टाकण्यात आलेलं आहे आणि हा फोटो सध्या व्हॉट्सअपच्या ग्रुप्सवरती आणि इतर समाज माध्यमांवरती व्हायरल होतो आहे. तर मंडळी, हा तो फोटो आहे जो आपण झूम करून बघतो आहोत. लक्ष्मण हाके आणि वाल्मिक कराड तसेच इतर तीन मंडळी या फोटोमध्ये बघायला मिळतायत आणि त्याचबरोबर हा हे कॅप्शन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हा झूम केलेला फोटो आम्ही तुम्हाला दाखवला आहे. ओरिजिनल फोटो ह्या पद्धतीनं आहे आणि ही चौकोन इमेज जी आहे ती इमेज सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे. तर लक्ष्मण हाके आणि वाल्मिक कराड यांचा संबंध या फोटोच्या माध्यमातून लावला जाऊ लागलेला आहे आणि लक्ष्मण हाके जे ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनातनं समोर आलेले आहेत त्यांना जेवू घालण्याचं काम या ठिकाणी वाल्मिक कराड करत होते असं या फोटोच्या संदर्भाने सांगितलं जात आहे. तर मंडळी, या फोटोमध्ये आपण बघू शकतो आहोत वाल्मिक कराड आणि लक्ष्मण हाके हे आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत आणि याचाच फोटोचा पोस्ट बनवून हा फोटो सध्या व्हायरल होतोय सोशल मीडियावरती आणि इतर समाज माध्यमांवरती. तर अशा पद्धतीनं हा व्हायरल होणारा फोटो आणि या संदर्भाने वाल्मिक कराड ज्यांच्यावरती आता राज्याचे मुख्यमंत्री यांनी देखील या प्रकरणावर ताशेरे ओढलेले आहेत. ते म्हणालेले आहेत की या प्रकरणात कोणही असेल, वाल्मिक कराड यांचं नाव हे घेण्यात आलेलं आहे आणि जर या प्रकरणात वाल्मिक कराड असतील तर त्यांना देखील सोडण्यात येणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. मंडळी, दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री जे बीडचे पालकमंत्री होते धनंजय मुंडे यांनी देखील जाहीर केलेलं आहे की हो, वाल्मिक कराड हे आपले निकटवर्तीय आहेत, परंतु गुन्ह्यामध्ये कोण आहे किंवा इतर माध्यम गुन्ह्याच्या प्रकरणात काय आहे हे देखील तपासणं गरजेचं आहे असं देखील यावेळेस धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. तर मंडळी, मस्साजोग येथील हत्या प्रकरणात आता मोठी घडामोड ही घडते आहे. हे प्रकरण दिल्लीतील संसदेपर्यंत गाजलेलं आहे. हिवाळी अधिवेशन सुरू होतं. हिवाळी अधिवेशनात देखील ह्या प्रकरणावर विशेष अशी चर्चा घडलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाणार आणि दोषींवर कारवाई केलीच जाणार याचं आश्वासन देखील देण्यात आलेलं आहे. एस आय टी देखील स्थापन करण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एका उच्चस्तरीय अधिकाऱ्याच्या देखरेखीत ही एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे. त्यामुळे एस आय टीच्या मार्फत या प्रकरणाची चौकशी होणार आहे आणि निश्चितच या प्रकरणातील जे आरोपी असतील ते आरोपी हे जेरबंद निश्चितच होऊ शकतात. आणि या फोटोच्या माध्यमातून लक्ष्मण हाके जे ओबीसीचे नेते आहेत आणि ओबीसी आरक्षण बचाव या मोहिमेतनं ते आरक्षण लढ्यात सामील झालेले होते, त्यांना जेवू घालण्याचा हा फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.